भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. उजनी धरणातून जो काही विसर्ग सोडला जात होता पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं, तो विसर्ग आता कमी करण्यात आला आहे. नेमका तो विसर्ग किती कमी करण्यात आला आहे, दौंडची आवक किती आहे, ते आपण सर्व सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आज सोलापूर जिल्ह्याचे वरदान असलेलं उजनी धरण आज सायंकाळी सहाच्या अपडेटनुसार जवळपास चौऱ्याण्णव पॉईंट शून्य नऊ टक्के म्हणजे अर्थात चौऱ्याण्णव टक्के इतकं भरले. आणि जो काही दौंडची आवक होती, दौंडवरून येणारी आवक आहे, ती दौंडची आवक आत्ता बऱ्यापैकी कमी झाली आहे की जी वीस हजारच्या आसपास होती, सकाळी ती अकरा हजारच्या आसपास होती, ती आत्ता नऊ हजार सहाशे त्र्याण्णव क्युसेक इतकी झाली आहे. त्यामुळं उजनी धरणातून जो काही विसर्ग सोडला जात होता सकाळी, तो जो काही आज सकाळची सहाची अपडेट आपण पाहिली त्यामध्ये तो वीस हजार क्युसेकचा विसर्ग होता. तो नंतर सकाळी आठ वाजता पंधरा हजार क्युसेक करण्यात आला आणि त्यानंतर दहा वाजता तो विसर्ग आणखीन दहा हजार क्युसेक इतका करण्यात आला, म्हणजे पाच हजार क्युसेक्सनं तो विसर्ग हा कमी करण्यात आला आहे. त्यामुळे आता जे काही भीमा नदीची पाणीपातळी वाढली होती ती पाणीपातळी वाढलेली आता कमी व्हायला मदत होणार आहे. त्याचबरोबर जो काही मुख्य कॅनॉलचा विसर्ग एकोणीसशे क्युसेक्स होता तो थोडाफार वाढवला आहे आणि तो एकवीसशे क्युसेक्स इतका हा विसर्ग करण्यात आला आहे. त्यामुळे आता सहाची अपडेट जर आपण पाहिली तर सहाच्या अपडेटनुसार दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवक नऊ हजार सहाशे त्र्याण्णव क्युसेक्स आहे आणि उजनी धरणातून जो काही विसर्ग सोडला जातोय तो दहा हजार क्युसेक्स आहे. वीज निर्मितीसाठी सोळाशे क्युसेक विसर्ग सुरू आहे, सिनामाडीसाठी एकशे ऐंशी क्युसेक्स विसर्ग सुरू आहे, दहेगावसाठी ऐंशी क्युसेक्स, बोगद्यासाठी चारशे क्युसेक्स आणि मुख्य जो कालवा आहे त्यासाठी एकवीसशे क्युसेक्स असा विसर्ग सुरू आहे. आणि उजनी धरणाची जी टक्केवारी आहे ती चौऱ्याण्णव पॉईंट शून्य नऊ टक्के इतकी झाली आहे. अर्थातच दौंडची आवक कमी झाली आहे, त्यामुळे उजनी धरणातून जो काही विसर्ग सोडला जात होता तो विसर्ग आता कमी करण्यात आला आहे. तो कमी करण्यात आला विसर्ग आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. जर दौंडची आवक वाढलीच कदाचित, कारण पावसाचा दिवस सुरू आहेत, पावसाचं वातावरण सुरू झालं आहे, पुणे जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी पावसाची हजेरी, धरण पाणलोट क्षेत्रामध्ये सुद्धा काही ठिकाणी पावसानं हजेरी लावली आहे. त्यामुळे आता दौंडची आवक कदाचित वाढली तर उजनीतला विसर्ग वाढू शकतो आणि कदाचित दौंडची आवक कमी झाली तर मात्र उजनीला विसर्ग आणखीन कमी केला जाऊ शकतो. तो कमी केलेला विसर्ग आम्ही तुम्हाला आमच्या या चॅनलच्या माध्यमातून निश्चितपणे तुमच्यापर्यंत पोहोचू. त्यासाठी तुम्ही आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.